पाहूया. ओबीसी लढ्यासाठी छगन भुजबळांची samata parishad राज्यभर मैदानात उतरणार आहे. मराठ्यांना आरक्षण द्या, मात्र ओबीसींच्या ताटातलं नको अशी भूमिका Bhujbalांनी घेतली आहे. त्यामुळे Bhujbal आणि samata parishad आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत.
याचा शब्द आणि शब्दाचा अर्थ काय होतो आणि पुढे होणारी जी प्रचलित पद्धती आहे ती कशी असणार आहे याबाबत अभ्यास करून नंतर पुढचं धोरण ठरवलं जाईल, अशी एकंदरीत भूमिका आज मितीला तरी आदरणीय Bhujbal साहेबांची राहिलेली आहे. आणि साहजिकच Bhujbal साहेब हे सर्व आमच्या ओबीसी समाजाचे नेते आहेत. ती जी भूमिका घेतील त्या भूमिकेला अनुसरून सर्व ओबीसी नेते किंवा कार्यकर्ते आम्ही सर्व कारवाई करू.
Bhujbalांच्या मनातील शंका आम्ही दूर करू असं मुख्यमंत्री Fadnavisांनी म्हटलंय, तर ओबीसींवर अन्याय होणार नाही असं आश्वासनही Fadnavisांनी दिलंय. मराठा आरक्षणाचा GR काढल्यानंतर Bhujbalांनी जाहीररित्या नाराजी व्यक्त केली, तसंच सरकारच्या निर्णयाविरोधात कोर्टात जाण्याचाही इशारा दिला. यानंतर आता मुख्यमंत्र्यांनी Bhujbalांची समजूत घालणार असल्याचं म्हटलंय.
chhagan bhujbal साहेब कॅबिनेटमधनं कुठेही निघून गेले नाहीत. chhagan bhujbal साहेबांची माझी चर्चा झालेली आहे. मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे, हा जो काही GR आपण काढलेला आहे त्याच्याने ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम नाही. हा सरसकट GR नाही, हा पुराव्याचाच GR आहे.
ओबीसी आरक्षणासाठी Bhujbal नेहमीच आग्रही असतात अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांनी दिलेली आहे.
Bhujbal साहेबांनी नेहमीच ओबीसी आणि ओबीसीचं आरक्षण या संदर्भामध्ये आग्रही भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे.
म्हणजे त्यांची नाराजी दूर करण्यात पक्षाला आणि सरकारला यश येईल लवकरच असं.
नाही, हा शेवटी काय पक्षाचा किंवा याचा नाराजीचा प्रश्न नाही, ते एका चळवळीचं नेतृत्व दीर्घकाळ करत आलेले आहेत.
तर Bhujbalांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करू अशी प्रतिक्रिया chandrashekhar bawankule यांनी ABP माझाशी बोलताना दिली आहे.
कुणबी समाजाचे जे व्यक्ती आहेत किंवा नागरिक आहेत त्यांना त्यांच्याबद्दल काही आक्षेप नाही आहे. त्यांचा आक्षेप जो आहे तो सरसकट शब्दाबद्दल किंवा सरळ ॲफिडेव्हिटने कोणी येणे किंवा सरळ त्या ठिकाणी काही पुरावे नसताना OBC मध्ये येणे वगैरे काही बाबी त्यांच्या चर्चेतनं मला त्या ठिकाणी दिसलेल्या आहेत.
भटक्या विमुक्तांचा आदिवासींमध्ये समावेश व्हावा यासाठी 10 सप्टेंबरला azad maidan आवर उपोषणास बसणार असल्याची घोषणा लक्ष्मण हाकेंनी केली आहे. भटक्या विमुक्त जमाती laxman maneंनी केली आहे. भटक्या विमुक्त जमाती महाराष्ट्रात ओबीसीमध्ये आहेत, मात्र ओबीसीमध्ये वंजारी आणि धनगर या दोन मोठ्या जातींचा समावेश करण्यात आल्यानं भटक्या विमुक्तांवर अन्याय होत आल्याचं मानेंचं म्हणणं आहे.
मराठा समाजाला तुम्ही न्याय दिलात, त्याच हैदराबादच्या गॅजेटियरचा उपयोग करून तुम्ही आम्हाला न्याय द्या ना. आम्ही तर अधिकृतपणे त्यात आहोत, म्हणजे आम्हाला काही खोटं नाटक करायचा विषयच नाही. आम्ही अधिकृतपणे त्याच्यामध्ये आहोत, त्या लिस्टमध्ये आहोत आणि त्याच्यामुळे राज्य सरकारनं हा GR काढावा आणि आम्हाला 42 जमाती ज्या आमच्या ज्या आहेत या 42 जमातींना त्यांनी आदिवासींमध्ये घालावं.
कोल्हापूर महापालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेवरून mahavikas aghadi मध्येच दोन मतप्रवाह तयार झाले. congress कडून प्रारूप प्रभाग रचनेला विरोध करण्यात आलाय. सत्तेचा वापर करून प्रारूप प्रभाग रचना पाडल्याचा आरोप congress नं केलाय. तर ठाकरेंच्या shiv sena ने मात्र या प्रारूप प्रभाग रचनेला